आपल्याला सॅटिनचा वन पीस शिवायचा आहे, तर त्यासाठी सॅटिन घेतलं आहे, त्याला प्लेट्स घालून घेतल्यात आणि अकरा अकरा इंचाचे असे तीन, ह्या तेहतीस उंची आहे, तर अकरा अकरा इंचावरती मी अशा रेघा आखून घेतलेल्या आहेत. आता त्याला रेघा आखून घेतल्या. आता नेट मी अंथरलं आहे, त्याच्या घडी करून घेतल्या आणि याच्या पण इथे मी साडे अकरा साडे अकरा घेतलं आहे, मात्र याला साडे अकरा साडे अकरावर तीन लेअर मी घड्या करून घेतल्यात आणि रेघा आखून घेतल्यात. पाठीमागून दाखवते, इथे पण अशी चेन लावलेली आहे आणि हा भाग जास्त घ्यायचा, जसं आपण ब्लाऊजला घेतो ना बटनपट्टी काचपट्टी जास्त असते थोडीशी, तशी घ्यायची, ओव्हरलॅप झालं पाहिजे म्हणजे चेन दिसत नाही. आणि इथे हे असं नॉट लावलेली आहे मस्त. फायनली त्रिशाचा वाढदिवसाचा ड्रेस तयार झालेला आहे. इथे शोल्डरला मी लेस वापरलेली आहे, नंतर इथे बॉडीला इथे अस्तर लावलेलं आहे, नंतर वरती नेट आहे आणि जरा छान टच यावा जरा म्हणून त्याला असे थोडेसे स्टोन लावलेले आहेत अशा या खडे. आणि ही पूर्ण हे बघा सॅटिनमध्ये घेतलं आहे, तर याला तीन मीटर सॅटिन आणि तीन मीटर अस्तर घेतलं आहे आणि हे दहा मीटर हे होतं नेटचं कापड होतं, हे ऑनलाईन मागवलेलं. तर हे मी पूर्ण आधी अशा बॉक्स प्लेट घालून घेतल्या अस्तरला आणि ह्याला, हे बघा अस्तर आणि हे एकत्रच शिवून घेतलेलं आहे, जोडून एकत्र शिवलं आहे. आणि नंतर हे सगळ्या झालर ज्या करून घेतल्यात त्या जवळजवळ साडेसहा मीटर म्हणजे दहा मीटरची ही जी झालर बनवली आहे ती साडेसहा मीटर झाली आहे. आणि मग अशी झालर बनवून घेतली आणि मग ती अशी मापं टाकून टाकून म्हणजे याच्यापेक्षा एक दोन इंच जास्त पाहिजे जो जोडायचं आपल्याला खाली खाली, म्हणजे मग हे ओव्हरलॅप होतं आणि मग हे दिसत नाही. तर मी हे वरून लावल्यामुळं झालर ना तर इथे शिलाई दिसत होती, कारण नेट एकदम पातळ असतं ना, तर हे दिसत होतं. तर हे दिसू नये म्हणून मग मला इथे लेस लावायला लागली बारीकशी, ती सगळी म्हणजे जे जॉईंट होता हा तो दिसू नये म्हणून, नाही तर मग ती शिलाई दिसत होती. तर मग इथे साडेसहा मीटर मला ही लेस लागलेली आहे, तीन मीटर सॅटिन आणि तीन मीटर अस्तर. तर अस्तर पण मी असं जोडून घेतलंय, खालूनच जोडून घेतलंय एकमेकाला आणि मग हे उलटं करून घेतलेलं आहे, म्हणजे मग हे दिसायला नको, याची पण शिलाई दिसत नाही. संपूर्ण मी हे कव्हर शिलाईमध्येच बॉडी पण शिवलेली आहे पूर्ण, इथे चेन लावलेली आहे, हे इथे कव्हर शिलाई आहे सगळीकडे.
इथेही कवर शिलाई आहे. आणि हे टोचू नये म्हणून मग हाताने मी हे केलेलं आहे, असं हेमिंग घातलेलं आहे. असं ओव्हरलॉक करतो ना आपण, ते हाताने दोऱ्याने केले, म्हणजे मग असं हे होत नाही. तुम्ही याच्याकडून पण करून आणू शकता. तर खूप छान झाला आहे हा ड्रेस, सुंदर झालेला आहे. तुम्ही पण हा नक्की घरी शिवून बघा, खूप सुंदर होतो. मापं टाकायचे ते अकरा अकरा सेंटीमीटरचे घेतले. समजा याची उंची बघायची, त्याचे तीन भाग करायचे आणि त्याच्यामध्ये दोन दोन सेंटीमीटर दोन दोन इंच जास्त घ्यायचं, म्हणजे हे ओव्हरलॅप झालं पाहिजे, झालर एकावर एक एकावर एक आली पाहिजे अशी, म्हणजे मग ती शिलाई दिसत नाही. पण आता हे कसं झालं, नेट असल्यामुळे ती शिलाई दिसत होती, म्हणून मग मी त्याला लेस लावली अशी की ती शिलाई दिसणार नाही. खूप छान झाला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा.